दिनांक सात एक दोन हजार चोवीस रोजी सफला एकादशी निमित्ताने खर्डी गवळीनगर भैरवनाथ लॉन्स येथे कार्यक्रम संपन्न झाला. सायंकाळी पाच वाजता फिरते एकादशी मंडळ खर्डी यांचे आगमन झाले. नंतर सौभाग्यवती सगुणा महादू शेने, राहणार खर्डी यांच्या हस्ते वीणापूजन करण्यात आले. तदनंतर सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी ते सहा वाजून तीस मिनिटापर्यंत सामूहिक हरिपाठ संपन्न झाला व नंतर सायंकाळी सात वाजून ते नऊ वाजेपर्यंत ह्या वेळात हरिभक्तपरायण प्रशांत महाराज घरत यांचा कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. सादर कार्यक्रमासाठी बहुसंख्येने भाविक भक्त, गुणीजन मंडळी, कीर्तनकार तसेच ग्रामस्थ मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. News reporter Yogesh Shene, Mashal news network.